कट उधळण्यात आलेला आहे. पेंढरीच्या जंगलात 5 किलोची जिवंत स्फोटकं असलेला प्रेशर कुकर जप्त करण्यात आलाय. C60 commando पथकानं ही कारवाई केलेली आहे. 15 किलो जिवंत जिलेटिन, 15 हँड ग्रेनाइट जप्त करण्यात आले आहेत. निवडणुकीच्या काळात घातपात घडवण्याचा प्रयत्न होता, हा प्रयत्न मात्र उधळण्यात आलेला आहे. याविषयी अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडून. महेश, का अधिक माहिती या संदर्भात? महेश, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? महेश यांच्याशी संपर्क होऊ शकत नाही आपला. आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडून अधिक जाणून घेणार आहोत. सुरुवातीला एकदा बातमी पुन्हा एकदा पाहूया. 15 किलो जिवंत जिलेटिन जप्त करण्यात आलेले आहेत. प्रेशर कुकर सुद्धा जप्त करण्यात आलाय. घातपाताचा कट हा उधळला गेलाय. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घातपात घडवण्याचा कट होता. हा कट मात्र सतर्क पोलिसांनी उधळून लावलेला आहे. गडचिरोलीतला घातपाताचा हा मोठा कट उधळण्यात यश आलाय. पुढची सुद्धा अत्यंत महत्त्वाची बातमी, आरे कॉलनीत कलम 144 लागू करण्यात आलाय. खबरदारीचा उपाय म्हणून जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. आरे कारशेड परिसरामध्ये हे 144 कलम लागू केलं गेलंय. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ताब्यात घेतलेल्या आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल रात्रीपासूनच आरेतलं वातावरण चांगलंच तापलेलं होतं. अनेक आंदोलनकर्त्यांनी, पर्यावरण प्रेमींनी या ठिकाणी उपस्थिती लावायला सुरुवात केलेली होती आणि त्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून आज सरकारनं आरे मधल्या कारशेड परिसरामध्ये कलम 144 लागू केलेला आहे. तर आंदोलनकर्त्यांवर सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. याविषयीची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आरेमध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केली जाते. या आरे कारशेड विरोधात 4 याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या सर्वोच्च न्यायालयात. काल दुपारी या सगळ्यांसंदर्भातला निर्णय आला आणि सर्वोच्च न्यायालयानं या चारही विरोधातील याचिका फेटाळून लावल्या. या याचिका फेटाळून लावल्यानंतर मात्र त्वरितच वृक्षतोड करायला सुरुवात झाली आहे. दरम्यान आरेमध्ये जाणाऱ्या रस्त्यांवर पोलिसांचा चोख बंदोबस्त दिसतोय. पोलीस आरेत जाणाऱ्या लोकांची कसून चौकशी करतायत. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सत्यम सिंग यांनी.
पासून आरेमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. रस्ता जो आहे मुख्य मार्ग आहे गोरेगाव ते मरोळ नाका ते रस्ता देखील पूर्णपणे बंद करण्यात आला. मात्र आता आपण आहो गोरेगाव पूर्वेतील आरे कॉलनीमध्ये. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. बॅरिकेटिंगच्या माध्यमातून पोलीस या ठिकाणी गाड्या एक एक जे आरेमध्ये जाणारा आदिवासी पाडा आहे त्यांना सुद्धा त्यांची तपासणी वगैरे करून त्यांना सोडू शकतात. बाकी इतर गाड्या जे आहे आणि नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी पूर्णपणे बंदी करण्यात आला आहे. या ठिकाणी कोणीच आतमध्ये जाऊ शकत नाही. 100-100 मीटरवर अशा दृश्य आपण पाहू शकतो. बॅरिकेटिंग आणि मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. गोरेगावचा जो भाग आहे या ठिकाणी गोरेगावच्या भागात सुद्धा आरे मरोळ नाकाचे ह्या सर्व दिशेमध्ये देखील सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आहे. त्यामुळे कुठलाही माणूस आतमध्ये कारशेड जवळ जाऊ शकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण सोबत सत्यम सिंग, News18Lokmat, मुंबई.
त्यामुळे आरेतलं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. दुसरीकडे राजकीय वर्तुळात सुद्धा चांगलंच तापलेलं वातावरण पाहायला मिळत आहे, कारण महासंग्राम हा समीप आलेला आहे. पुढच्या काही बातम्या या संदर्भातल्या महासंग्रामाच्या. राज्यभर एका ताकदीनं आणि एकाच त्वेषानं लढणारे शिवसेना आणि भाजप कोकणातही एकमेकांच्या विरोधात मात्र उभे टाकले आहेत. नितेश राणेंच्या भाजप उमेदवारीमुळे कणकवली शिवसेना आक्रमक झाली आहे. नितेश राणेंविरोधात शिवसेनेनं सतीश सावंतांना उभं केलंय. सतीश सावंत यांनी अर्ज भरताना जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. त्याआधी नितेश राणेंना भाजपनं एबी फॉर्म दिल्यानंतर राणेंनी कणकवलीत मोठी रॅली काढत शक्ती प्रदर्शन केलंय. सावंतवाडीत राजन तेलींना भाजपचा जाहीर पाठिंबा दिल्यानंतर तिकडे कुडाळमध्ये हे चित्र बदललेलं पाहायला मिळालं. कुडाळमध्ये शिवसेनेचे उमेदवार असलेल्या सतीश सावंत यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केली, पाठिंबा दिला असा प्रमोद जठार यांनी म्हटलंय. शिवसेना आणि राणेंचं वैर हे तर सर्वश्रुत आहे आणि त्यामुळेच गेल्या अनेक दिवसांपासून भाजपनं राणेंना भाजप प्रवेशाकरता वेटिंगवर ठेवलेलं होतं. याच विषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांच्याकडे. दिनेश, कोकणातलं वातावरण चांगलं तापलेलं आहे.
बरोबर आहे. कोकणामध्ये शिवसेना आणि भाजपा युती, कोकणामध्ये म्हणण्यापेक्षा सिंधुदुर्गामध्ये शिवसेना आणि भाजपा युती तुटलेली आहे. हे खुद्द भाजपा जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी काल माध्यमांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की नितेश राणे जे भाजपचे उमेदवार म्हणून ज्यांनी काल कणकवलीत उमेदवारी अर्ज दाखल केला, त्यानंतर थोड्याच वेळात सतीश सावंत जे राणेंना सोडून गेलेले 2 दिवसांपूर्वी, त्यांना शिवसेनेने पुरस्कृत केलं आणि त्यांना एबी फॉर्म देऊन, शिवसेनेने एबी फॉर्म देऊन अर्ज भरायला लावला. त्यामुळे तिथेच आधी युतीमध्ये पहिला मुख्य म्हणजे खटका उडाला आणि शिवसेना आणि भाजपा आमने सामने येणार हे स्पष्ट झालेलं आहे. पण दुसरीकडे झालं असं की सावंतवाडीमध्ये राजन तेली जे भाजपचे चिटणीस, ज्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला होता आणि कुडाळ मालवण मतदारसंघात राणे समर्थक उमेदवार जे दत्ता सामंत जे स्वाभिमानचे जिल्हाध्यक्ष होते त्यांनी अर्ज भरलेला आहे. या दोघांनाही भाजपने एबी फॉर्म देऊ केले होते. 3 वाजायला 5 मिनिट असताना आधी हे एबी फॉर्म भाजपने सबमिट, राजन तेली आणि दत्ता सामंत हे भाजपचे एबी फॉर्म सबमिट करणार होते, परंतु अचानक प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांचा फोन आला आणि भाजपने एबी फॉर्म भरायचं टाळलं. त्यामुळे ते जे उमेदवार आहेत ते अपक्षच राहिलेले आहेत आणि तरीसुद्धा सतीश सावंत यांनी शिवसेनेच्या उमेदवारीवर अर्ज भरल्यामुळे आता भाजपने या 2 अपक्षांना म्हणजे राजन तेली सावंतवाडीमधले आणि कुडाळमधले राणे समर्थक उमेदवार दत्ता सामंत या दोघांनाही जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि भाजपने आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत की शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार करू नका. त्यामुळे कणकवली, सावंतवाडी आणि कुडाळ या तीनही मतदारसंघात भाजप आणि शिवसेना हे आमने सामने आलेले आहेत. आता फॉर्म उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी जर शिवसेनेवर युती म्हणून दबाव आला तर कदाचित सतीश सावंतांचा एबी फॉर्म हा पक्ष म्हणून शिवसेना मागे घ्यायचे आदेश देऊ शकते आणि तसं जर झालं तर मात्र सतीश सावंत हे अपक्ष उमेदवार म्हणून होतील. तरीसुद्धा सेना आणि भाजपा हे या निवडणुकीत आमनेसामनाच राहणार आहेत. प्रचार एकमेकांचा करणार नसल्यावर दोघेही कार्यकर्ते ठाम आहेत.
निश्चित. दिनेश, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूण असे सविस्तर माहिती करता. एकूणच कोकणात मात्र चांगलंच धुमशान आहे. सिंधुदुर्गात शिवसेना भाजप युती तुटली आहे आणि कणकवलीत भाजपच्या नितेश राणेंच्या विरोधात शिवसेनेनं सतीश सावंत यांना उमेदवारी दिली आणि यामुळे कोकणात पुन्हा एकदा धुमशान पाहायला मिळत आहे. पाहूया या संदर्भातलाच आमचा हा एक खास रिपोर्ट.
कणकवलीत संघर्षाची ठिणगी. शिवसेना राणे आमने सामने. राणे भाजपमध्ये जाऊनही संघर्ष सुरूच. राणेंच्याच समर्थकाला शिवसेनेची उमेदवारी. शिवसेना आणि नारायण राणे यांच्यातला 14 वर्षांपासून सुरू असलेला संघर्ष पुन्हा एकदा पेटलाय. कणकवली विधानसभा मतदारसंघात संघर्षाची जोरदार ठिणगी पडली आहे. नितेश राणे यांनी भाजपत प्रवेश केला असला तरी शिवसेनेनं युतीचा धर्म बाजूला सारून उमेदवार उभा केलाय. नितेश राणे यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केला. त्या पाठोपाठ शिवसेनेनं नारायण राणे यांची साथ सोडलेल्या सतीश सावंत यांना सेनेचा अधिकृत उमेदवार असल्याचं जाहीर करत एबी फॉर्म देऊन टाकला आणि नारायण राणे यांना जोरदार दणकाही दिला.
कोण सतीश सावंत?
कोण कुठल्या पक्षाचे?
अपक्ष पण शिवसेना पाठिंबा.
माहीत नाही. अपक्ष यादी घेतली नाही मी आता निवडणूक अधिकाऱ्याकडून. थोडा वेळ मागवीन आणि मग बोलेन याच्यावर.
सतीश सावंत यांनी एकूण 4 उमेदवारी अर्ज दाखल केलेत. त्यात शिवसेनेच्या एबी फॉर्म सहित उमेदवारी अर्ज दाखल केल्याचंही त्यांचं म्हणणं आहे.
आज कोणत्याही प्रकारची तयारी नसता काही जणांनी जे उमेदवारी अर्ज भरले ते 10-10 दिवस आज तयारी करतायत आणि माझा फक्त या ठिकाणी 3 तासामध्ये तयारी करून आज हा जनसमुदाय चांगल्या उत्साहाने आलेला आहे आणि हा उत्साह असाच मी 24 तारीखलाही हा असाच उत्साह दिसेल.
स्वतःचा पक्ष असताना मुलगा जर भारतीय जनता पार्टीतना उभा राहतो आहे, ठीक आहे, राहून दे, पण आज त्यांनी जे बाळासाहेबांचे फोटो, उद्धवजींचे फोटो, विनायक राऊत माझा फोटो तर नव्हताच, पण त्यांचे फोटो लावून जे आज मिरवणूक काढून त्यांनी अर्ज भरला, युतीचा धर्म दाखवला. ज्या वेळेला आमचे विनायक राऊत ज्या वेळेला उभे होते त्यावेळेला युतीचा धर्म कुठे होता?
कणकवलीमध्ये शिवसेना भाजप असा सामना रंगतोय, तर सावंतवाडीत राजन तेली यांनी भाजपच्या वतीने केसरकर यांच्या विरोधात अर्ज दाखल केलाय. मालवणमधून राणे समर्थक दत्ता सामंत यांनी सुद्धा शिवसेनेच्या विरोधात अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलाय. त्यामुळे या निवडणुकीत राणे आणि शिवसेनेत जोरदार धुमशान पाहायला मिळणार हे नक्की.
आज शिवसेनेने सतीश सावंत यांना अधिकृतरित्या कणकवलीच्या रणांगणात उतरवलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात कणकवलीचं हे धुमशान आणखी वाढत जाणार आहे. निवडणुकीची तारीख जशी जशी जवळ येईल तसं तसं राणे विरुद्ध शिवसेना म्हणजेच शिवसेना विरुद्ध भाजपा हा संघर्ष वाढत जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, News18Lokmat, सिंधुदुर्ग.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची आज विविध समाजातील नेत्यांसमवेत महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. यावेळी ओबीसी, धनगर, कुणबी, बंजारा, तेली, माळी, भटके विमुक्त या समाजातले नेते या बैठकीला हजर असतील. या बैठकीनंतर वांद्र्यातल्या रंगशारदामध्ये उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. याच विषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडे. उदय, काय अधिक माहिती या संदर्भात?
लागवी थोड्याच वेळात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद याच रंगशारदा सभागृहामध्ये होणार आहे. तत्पूर्वी रंगशारदा सभागृहामध्ये महाराष्ट्रातले सर्व ओबीसी समाजातले प्रमुख नेते असतील किंवा इतर समाज घटकातले जे प्रमुख नेते त्यांची शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये आगामी निवडणुकीची रणनीती देखील ठरवली जाणार आहे. निवडणुकीमध्ये आपण बघितलं की इतर सर्व जे समाज जे आहेत ते अतिशय महत्त्वाचं भूमिका जी आहे ती निवडणुकीमध्ये बजावत असतात. त्यामुळे एकूणच निवडणुकीच्या मुख्य प्रचाराच्या सुरुवातीच्या पूर्वी अशा प्रकारे सर्व समाज घटकांची एक मुख्य बैठक जी आहे ती रंगशारदा सभागृहात होत आहे आणि या सर्व सभागृहातल्या बैठकीनंतर उद्धव ठाकरे पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय बोलतात याकडेच लक्ष लागलंय. कारण आपण बघितलं की सिंधुदुर्गामध्ये जे धुमशान झालेलं आहे, महायुतीची काल अधिकृत घोषणा झालेली आहे.
खरंय.
दोन्ही पक्षाचे जे नेते एकाच व्यासपीठावरती आले, मात्र एकाच व्यासपीठावरती आले असले तरी देखील सिंधुदुर्गात मात्र वेगळं चित्र पाहायला मिळतंय. महाराष्ट्रात एक चित्र आणि सिंधुदुर्गात एक चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे सिंधुदुर्गासंदर्भात शिवसेना काय भूमिका घेते ही आज जाहीर होणार आहे. त्याबद्दल काय नेमकं आहे मत ते आज समजू शकेल आपल्याला शिवसेनेचं.
निश्चित उदय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाच या सविस्तर माहिती करता. विधानसभा निवडणुकीकरता राज्यात विविध मतदारसंघामध्ये 3754 उमेदवारांनी 5163 नामनिर्देशन पत्र दाखल केली आहेत. आजपर्यंत एकूण 5534 उमेदवारांनी 7554 नामनिर्देशन पत्र दाखल केली आहेत, अशी माहिती अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी दिलीप शिंदे यांनी दिली आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची अंतिम मुदत काल होती, तर सोमवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असेल. एकविरा देवी गडावर नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सहकुटुंब देवीचं दर्शन घेतलं. मनसे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरली आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मनसेला चांगलं यश मिळावं याकरता राज ठाकरे यांनी देवीला साकडं घातलंय.
महाराष्ट्रातील सर्व देवी भक्तांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आई एकविरा देवी सगळ्यांचं आणि महाराष्ट्राचं कल्याण करेल ही मी तिच्या चरणी आज प्रार्थना केली आहे. धन्यवाद.
इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. वेळ झाली एका छोट्याशा